नाशिकमधील असं गाव जिथे उजव्या सोंडेचा गणपती विराजमान आहे आणि नंदीच्या शिंगातून त्याचे दर्शन घडते. नमस्कार, मी आकाश आणि आज आपण आलोय भक्तीच्या गाभाऱ्यात, जिथे इतिहासाची चाहूल मिळते. ओढा गावातील श्री सिद्धिविनायक गणपती मंदिरात. गोदेच्या कुशीत विसावलेलं हे गाव म्हणजे निसर्गाची आरास आणि प्राचीनतेची परंपरा यांचा सुंदर संगम. पूर्वी वडाच्या झाडांनी नटलेलं असल्याने वटमुख हे याचं प्राचीन नाव होतं, ज्याचा उल्लेख राष्ट्रकूटांच्या ताम्रपटातही येतो. असंही म्हटलं जातं की सीतामातेला जिथे सुवर्णमृगाची ओढ लागली म्हणून ओढा नाव पडले. आजही गावाच्या वेशीला किल्ल्याची शान आहे, जी नव्या पिढीसाठी गेट ऑफ ओढा म्हणून अभिमानाने उभी आहे. पेशव्यांचे सरदार रंगाराव ओढेकर, ज्यांनी काळाराम मंदिर उभारून नाशिकला नवी ओळख दिली, याच गावाशी त्यांचा वारसा जोडलेला आहे. असंही म्हटले जाते की त्यांच्या वाड्यातूनच ते काळारामाचे दर्शन घ्यायचे. तातोबा मठ, प्राचीन मंदिरं आणि हरवलेल्या वाड्यांचे अवशेष गावाला इतिहासाची सुगंधी ओढ देतात. इसवी सन 1680 पेशवाईच्या वैभव काळात उभारलेलं हे गणपती बाप्पाचं मंदिर भक्तिभावाचं प्रतीक आहे. काहींच्या मते बाप्पाची मूर्ती स्वयंभू आहे, तर काही म्हणतात ती औदुंबराच्या झाडाला टेकवून ठेवली होती. उजव्या सोंडेचा हा गणराय विरळा, विलक्षण आणि मंगलकारी भक्तांच्या मनात एक अद्भुत श्रद्धेचा स्पर्श निर्माण करतो. सध्या केलेल्या जीर्णोद्धारामुळे मंदिराला नवं, भव्य आणि तेजस्वी रूप लाभले आहे. गोदावरीचा खडकाळ प्रवाह, रेल्वे पुलाची सावली आणि सभोवतालची हिरवाई या सर्वातून भक्तीचा अनुभव निसर्गाशी एकरूप होतो. हे जागृत देवस्थान मानलं जातं, नवसाला पावणारं आणि आशीर्वाद देणारं. दोन प्राचीन शिवमंदिरं आणि विशेष म्हणजे नंदीच्या शिंगातून मिळणारं बाप्पाचं दर्शन हा इथला अद्भुत चमत्कार. गावाच्या पलीकडे गोदामाईच्या दुसऱ्या काठावर श्री एकंबरेश्वर महादेवाचं स्वरूप भक्तांना ध्यानमग्न करतं. गणेश उत्सव असो वा संकष्टी चतुर्थी, ओढा गावात भक्तिरसाचा महापूर वाहतो. ओढा गाव म्हणजे जिथे भक्ती, परंपरा, निसर्ग आणि इतिहास एकत्र येऊन एक अद्वितीय अनुभव घडवतात.